नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या विकासात्मक दूरदृष्टीमुळे कर्जत शहरात शिवसेनेत जोरदार ईनकमिंग. शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली कर्जतमध्ये शिवसेनेचा करिश्मा कायम. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभेचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन काम करणारे एक यशस्वी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांची संपूर्ण विधानसभा क्षेत्रात एक विशेष ओळख निर्माण झाली आहे. तर नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या दूरदृष्टीतून कर्जत शहरातील होत असलेला विकासात्मक कायापालट हा शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीचा महत्त्वपूर्ण विषय ठरला असून शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत शहरात शिवसेनेचा करिश्मा शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कायम राखला आहे. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे व जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून गुंडगे, दहेली, बामचामळा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हाप्रमुख संतोष भोईर, नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, कर्जत पश्चिमचे शहर प्रमुख संजय मोहिते, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, उपशहर प्रमुख प्रदीप वायकर, प्रसाद डेरवणकर, भरत बामणे, पंकज पवार, प्रज्योत घोसाळकर, अकिब पाटील व शिवसेना पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेश सोहळ्यात गुंडगे, दहेली व बामचामळा येथील ॲडव्होकेट भावना पवार, विशाल पवार, सुशील पवार, कादंबरी पवार, अभिजित भालेराव, हेमंत गायकवाड, ऋषिकेश जंजीरकर, शहाबुद्दीन शेख, महबूब शेख, चंद्रमोहन कल्लीपार, अमोल घाडगे, प्रकाश दोडमल्ली, जिजाबाई नागटिलक, वैशाली कल्लीपार, गीता राठोड, सुनीता चव्हाण, सारिका देवघरे, आशाबाई झिंजे यांसमवेत त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला.